नमस्कार सर्व विद्यार्थी पालकांचे श्री महालक्ष्मी ॲडमिशन काउन्सिलिंग सेंटर पुणे येथे मी Prof. Sunil Kamble आपले स्वागत करतो. या केंद्रांतर्गत आपण विद्यार्थ्यांना I I T, N I T, triple I T, J F T आयच्या ॲडमिशन प्रोसेसची माहिती तसेच महाराष्ट्रातील इंजिनिअरिंग आणि मेडिकलची ॲडमिशन प्रोसेसची माहिती हे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तर आता सी ई टी सेलचे नोटिफिकेशन आलेलं आहे. त्यासाठी आपल्याला इथे ॲडमिशन पोर्टल अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस सव्वीसवर यायचं आहे. पंचवीस सव्वीसवर आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी engineering B E B take मिळेल. बी ई बी टेकला आल्यानंतर तुमच्या आता लक्षात येईल की कॅप राऊंड वनचं ऑलरेडी अलॉटमेंट झाले आणि सेकंडचे झाले आणि आता आपण Bettermentसाठी जातोय. तर सेल्फ व्हेरिफिकेशन, सीट ॲक्सेप्टन्स आणि institute reporting for CAP round two has been started आता सुरू झालेलं आहे आणि त्याबद्दल आपण ती कशी करायची, काय करायची याची आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी आपण इम्पॉर्टंट डेट्स पाहू. इम्पॉर्टंट डेट्समध्ये आपण सुरुवातीला रजिस्ट्रेशन आणि एफ सी व्हेरिफिकेशन, ज्याला स्क्रुटनी व्हेरिफिकेशन म्हणतात, ते करून घेतलं होतं अठ्ठावीस जून ते चौदा जुलैपर्यंत. त्यानंतर आपलं फाय मेरिट लिस्ट आली होती, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट एकोणीस जुलैला. त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट चोवीस जुलै आणि जो वॅकन्सी रिपोर्ट म्हणजे ज्याला आपण सीट मॅट्रिक्स म्हणतो तो पंचवीस तारखेला आपल्याकडं आला होता. त्यानंतर कॅप राऊंड वनचे चॉईस फिलिंग आपण सव्वीस ते अठ्ठावीस या तीन दिवसामध्ये भरले होते आणि कॅप राऊंड वनमध्ये तुम्हाला खूप सारे कॉलेजेस, एक कॉलेज मिळालं होतं, गव्हर्नमेंट थ्रू एक कॉलेज मिळालं होतं, जे काय तुमच्या मेरिट थ्रू असेल त्यातून मिळालं असेल किंवा मिळालं नसेल. त्यानंतर एक तारीख ते चार तारीख तीन दिवस दिले होते, ज्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचा ॲटो फ्रीज असेल तर त्यांनी ॲडमिशन घ्यायचं आहे, ज्या विद्यार्थ्यांना Betterment घ्यायचं आहे ते Betterment घेऊ शकत होते. त्यानंतर राऊंड टूचं जे आहे ते पाच तारखेला वॅकन्सी रिपोर्ट आला आणि वॅकन्सी रिपोर्टनुसार आपण चॉईस फिलिंग केलं, तसंच <clears throat> आपल्या आवडीनुसार चॉईस फिलिंग केलं. त्यामध्ये सहा, सात, आठ तीन दिवस आपण चॉईस फिलिंग केलं आणि त्याची अलॉटमेंट काल रात्री अकरा काल दुपारी अकरा तारखेला आलेली आहे. तर अलॉटमेंट आल्यानंतर पुढं काय करायचा हा प्रश्न होता. जसं मी सुरुवातीला सांगितलं की आपल्याला Betterment आहे, फ्रीज आहे आणि इन्स्टिट्यूट रिपोर्टिंग हे कुणी कुणी करायचं. तर यामध्ये तुम्ही लक्षात द्या, बारा, तेरा, चौदा तीन दिवस आहेत. तीन ता चौदा तारखेला तीन वाजेपर्यंत हे रिपोर्टिंग चालू राहणार आहे. इन्स्टिट्यूट हे कुणासाठी, जे विद्यार्थी ज्यांचा ॲटो फ्रीज झाले किंवा सेल्फ फ्रीज केलेला आहे त्या विद्यार्थ्यांसाठी, बाकीच्या विद्यार्थ्यांसाठी नाही आहे. आता ह्यामध्ये काय केलेलं आहे तर तुम्ही बघा, all eligible candidate participate in second round and allotted seat in first time shall verify the allotment seat. जर तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये पहिल्यांदाच कॉलेज मिळाला असेल तर तुम्हाला सेल्फ व्हेरिफिकेशनची प्रोसेस करणं गरजेचं आहे. वन थाउजंड पेमेंट करून तुम्ही पुढं जायचं आहे. त्यानंतर candidate who have been allotted as per their first three preference in round two is auto freeze shall pay the seat acceptance fee by online mode through and such candidate not eligible for participate in subsequent round. Second राऊंडचा नियम होता की ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या तीन प्रेफरन्समध्ये जर कॉलेज मिळालं, नवीन असेल किंवा जुनं असेल, तर कॉलेज मिळालं तर ते ॲटो फ्रीज होणार आणि ॲटो फ्रीज झाल्यामुळं बारा, तेरा, चौदा, चौदा तारखेला दुपारी तीन वाजायच्या आतमध्ये तुम्हाला इन्स्टिट्यूटला जाऊन ॲडमिशन घेणं बंधनकारक होतं.
त्याचबरोबर candidate who have been allotted other than three three preference and self freeze. जर काही विद्यार्थी असे असतील की ज्यांचे तीन प्रेफरन्स नाही पण चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा किंवा कुठलाही ऑप्शन असेल तो लागला आणि मला सेल्फ फ्रीज करून कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे, तर तेही विद्यार्थी सेल्फ फ्रीज करून कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकतात. ते नियम होते सेकंड राऊंडचे. तर आपण पाहू थर्ड राऊंडचे. तर थर्ड राऊंडचा जो डिस्प्ले वॅकन्सी सीट्स येणार आहेत ते सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला येणार आहे. त्यानंतर त्याचा online submission and confirmation option form जो आहे तो सतरा ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्ट, तीन दिवस, सतरा, अठरा, एकोणीस, तीन दिवसामध्ये आपल्याला चॉईस फिलिंग करायचे आणि त्याची जी अलॉटमेंट आहे ही बावीस तारखेला तुम्हाला सकाळी किंवा दुपारी मिळून जाईल. तर ह्यामध्ये पण सेम नियम आहेत, थोडेसे बदल होतात. त्यामध्ये बघू शकता, all eligible candidate participate in second round allotted first time shall verify the seat allotment as per the above rule. जर तुम्हाला थर्ड राऊंडमध्ये जर पहिल्यांदा सीट मिळाले असेल तर संपूर्ण प्रोसेस पूर्ण करायची गरज आहे. आता ह्यामध्ये काय आहे की candidate have been allotted the seat as per their first six preference in round three is auto freeze. जर तुम्हाला सुरुवातीचे सहा प्रेफरन्समधलं कोणतंही कॉलेज मिळालं तर ते ॲटो फ्रीज होणार आहे आणि त्या विद्यार्थ्यांनी तेवीस, चोवीस, पंचवीस ह्या तीन दिवसामध्ये कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेणं बंधनकारक आहे. त्याचबरोबर काही कॅन्डिडेट असे असतील की फर्स्ट सिक्स प्रेफरन्स सोडून अदर प्रेफरन्स मिळाले आणि त्यांना वाटतं की सर आम्हाला फोर्थ राऊंडला जायचं नाही आहे, आम्ही ॲटो फ्रीज करून किंवा सेल्फ फ्रीज करून आम्ही कॉलेजला ॲडमिशन घेतो, तर ते विद्यार्थी करू शकतात. त्यानंतर फोर्थ राऊंड आहे, तर फोर्थ राऊंडचं जे वॅकन्सी रिपोर्ट आहे तो सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला येणार आहे आणि त्याचं जे ऑनलाईन सबमिशन आहे चॉईस फिलिंगचं ते अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या तीन दिवसामध्ये आपल्याला चॉईस फिलिंग करायचं आहे. त्याचबरोबर ते जे अलॉटमेंट आहे ती एक सप्टेंबरला येणार आहे आणि एक सप्टेंबरला आल्यानंतर तुम्ही दोन, तीन, चार या तीन दिवसामध्ये कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर रिपोर्टिंग आहे. त्याचबरोबर इन्स्टिट्यूट लेवल जे ऑप्शन फॉर्म आहेत ते आता सुरू झालेले आहेत तुमच्या लॉग इनमध्ये. पंचवीस तारखेपासून एक जुलै एक सप्टेंबरपर्यंतची डेट दिलेली आहे. ते एक सप्टेंबरपर्यंत तुम्ही जे इन्स्टिट्यूट लेवलचे ज्यामध्ये I Q Kota असेल किंवा स्पॉट राऊंड असतील त्या दोन्ही कोट्याला तुम्ही एका राऊंडला अप्लाय करू शकता. त्याचबरोबर त्यांची जी लिस्ट आहे ती रिस्पेक्टिव्ह कॉलेजला चार तारखेला पाठवून दिली जाईल सी ई टी सेलकडून, ज्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन होईल त्यांचं. आणि इन्स्टिट्यूट कोटा जो आहे किंवा वॅकंट सीट्स कोटा जो आहे आफ्टर कॅप तो सहा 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 ते तेरा म्हणजे एक आठवडा तो राऊंड चालणार आहे आणि इंडिव्हिज्युअल कॉलेजवर आहे. त्यानंतर ले last date of cancellation seat acceptance fee with full fee refund अकरा तारखेपर्यंत फुल फी रिफंड करून घेऊ शकता तुम्ही. आणि कट ऑफ डेट जे आहे ते तेरा सप्टेंबरला आहे, तर तेरा सप्टेंबरनंतर कुठली ॲडमिशन प्रोसेस होणार नाही. ठीक आहे. तर त्यानंतर आता आपण पाहू की या ठिकाणी जर आपण बघितलं तर आपल्या लॉग इनला दिसत आहे की आपल्याला सेकंड राऊंडला काय करायचं आहे. तर सेकंड राऊंडसाठी सेल्फ व्हेरिफिकेशन, सीट ॲक्सेप्टन्स आणि इन्स्टिट्यूट रिपोर्टिंग. आता सेल्फ व्हेरिफिकेशन कुणी करायचं आहे, तर ज्यांना पहिल्यांदा सीट मिळाली असेल तर त्यांनी self verification, seat acceptance, payment भरायचं आहे. बाकीच्या विद्यार्थ्यांनी पेमेंट भरायची गरज नाही. त्यासाठी तुम्हाला इथं <clears throat> इथं न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करा आणि ऑलरेडी रजिस्ट्रेशनवर क्लिक करा. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं पोर्टल ओपन होईल. पोर्टलवर तुमचा ईमेल I D, password द्या. पासवर्ड दिल्यानंतर तुम्ही इंजिनिअरिंगमध्ये जाऊन तुम्ही लॉग इन करू शकता. आता लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथं बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग दिसेल, यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हा असा तुमचा पोर्टल ओपन होईल. आता हा पोर्टल ओपन झाल्यानंतर तुम्हाला कोणती सीट मिळाले, कॅटेगरी बेनिफिट कुठले आहेत किंवा कोणती सीट अलॉट झाली किंवा किती नंबरचा प्रेफरन्स मिळाला आहे, हे सर्व दिसणार आहे. आता ह्या विद्यार्थीला विद्यार्थ्याला ऑलरेडी कॅप वनमध्ये कॉलेज मिळाल्यामुळं ह्याला सेल्फ व्हेरिफिकेशनचं ग्रीन येतं आहे, त्यामुळे याला काही सेल्फ व्हेरिफिकेशन करायची गरज नाही. सीट ॲक्सेप्टन्स झालेला आहे, एक हजार रुपये पेमेंट भरलेला आहे आणि कन्फर्म लेटर मिळालेला आहे. आता फक्त त्याला give the seat app acceptance option freeze for CAP two. आता हे जे रेड दिसते यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर सॉरी इथं रेड दिसते, यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हे पोर्टल ओपन होईल. आता यामध्ये दोन ऑप्शन दिसतात. जर तुमचा फर्स्ट थ्रीमध्ये ऑप्शन नसेल तर तुम्ही Betterment करायचं आहे अँड प्रोसीड, आणि जर तुम्हाला ते कॉलेज आवडत असेल तर तुम्ही फ्रीज आणि करून तुम्ही पुढे जाऊ शकता. आता या कॅन्डिडेटला आपल्याला Betterment करायचं आहे, तर बेटरमेंटसाठी betterment not freeze in bracket in bracket not freeze and प्रोसीडवर click करायचं आहे. प्रोसीडवर केल्यानंतर तुम्हाला इथं ओ टी पी द्यायचा आहे. ओ टी पी दिल्यानंतर तुमचं लेटर जनरेट होईल. लेटर अशी या पद्धतीने राहील तुमचं. आता या कॅन्डिडेटला V I T I T मिळालेला आहे कॅप राऊंड वनमध्ये. कॅप राऊंड टूमध्ये कोणतीही अलॉटमेंट झालेली नाही आणि betterment freeze, betterment in bracket not freeze betterment केलेलं आहे. सीट ॲक्सेप्टन्स कन्फर्म झालेलं आहे. तर या पद्धतीने तुमचं सीट राहणार आहे. सर्व विद्यार्थ्यांचं जर ऑप्शन तीनमध्ये जर तुमचे काय ऑप्शन नसतील आणि तुम्हाला Betterment करायचं असेल तर Betterment आता मी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने करून तुमची पी डी एफ मला व्हॉट्सअपला किंवा कमेंट्समध्ये पाठवून द्या. धन्यवाद. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील भागात. Thank you.